किसान. हळून चला, हळू ना, गडबड नाही. हा, हम्म.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत ही सुंदर.
संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व संघटनाचे सैनिक पदाधिकारी आज मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये उन्हाळी अधिवेशनासाठी आलेले आहेत. सर्व सैनिक पदाधिकाऱ्यांचं मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये स्वागत आहे. या निमित्ताने सकाळीच रॅलीला सुरुवात झालेली आहे. राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा येथे ही रॅलीचं सध्या आगमन झालेलं आहे. ही सैनिकांची तिरंगा रॅली, पैदल रॅली, बाईक रॅली, सर्व रॅली जिजाऊ सृष्टीवर थोड्याच वेळात जाऊन.
माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान. तुमचं आमचं जय जिजाऊ, जय शिवराय, जय. एक है, एक है. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
वरती गेल्याच्या नंतर आपल्याला या स्थितीमध्ये मानवंदना द्यायची आहे बरं का?
संपूर्ण महाराष्ट्रातील सैनिक संघटनांचे सर्व पदाधिकारी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा सैनिक उन्हाळी अधिवेशनासाठी आलेले आहेत. त्यानिमित्त राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा यामध्ये जिजाऊंचं जन्मस्थान येथे आपण जात आहोत. तळमजला कडे जाण्याचा मार्ग. सर, ते गाईड आलेले का? गाईड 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 माहिती देणारे गाईड. हा,
पाच लाईन मध्ये सर्व बाजू इतना अंतर रखो और खड़े हो जाओ. एक लाइन में गए बाएं आगे पीछे अंतर नहीं नहीं बराबर आगे लाइन में खड़े हो। घूम के घूम के खड़े हो जाओ, घूम के कुछ शाबाश, ये लाइन बिल्कुल सीधा
राजवाड्यावर आली आता रॅली, या दोन मिनिटात. हा, सर्व डिसिप्लिन मध्ये येते घ्या.
घूम के खड़े हो जाओ. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. पांच लाइन छह लाइन हो गया. हाँ, पीछे वाले खड़े हो जाओ.
डायरेक्ट खुली लाईन चल, म्हणजे आम्हाला मधातून बी यायची गरज पडली तरी चालतं.
हाँ, एक, सावधान, पूरी लाइन चार.
हा,
आगे वाले एक कदम आगे, पीछे वाले एक कदम पीछे. भूल गए सब सेना को.
अरे मी अंतर गेल्यामुळे झाला असेल ते खेळ.
<laughs> बहुत बढ़िया, कोई बात नहीं, अभी दोबारा लाइन पे आ जाएगी.
आता डबल हे करा ना, डबल लावा. आता कनेक्ट झाला असेल
हाँ,
हो झाले ना.
ना.
बिलकुल उभे राहिले सगळे, मागचे आले का सगळे?
चल रिपीट कर सगळं. ठीक कॅमेरा तर लाईव्हचं जास्त कॅमेरा
ठरवल्या ठरवलेल्याप्रमाणे सर्वप्रथम आपल्याला मा जिजाऊचं पूजन करून घेतल्याच्या नंतर मानवंदना देण्यात येईल आणि त्यानंतर आपण गाईड यांच्यातर्फे आपण या ठिकाणची माहिती जाणून घेणार आहोत. बरोबर?
नाही
चला, आपलं एक पादांतराने उतरवा. त्यांनी मा जिजाऊचे पूजन करण्याकरता आतमध्ये जायचंय.
नाही आपल्या
हे मा जिजाऊचं जन्मस्थळ आहे बरं का.
तुम्ही नंबर
हा, चला तुम्ही तिकडे
पेटवून घेणार मी मंगळवार
हा
या. अजून दोन झेंडावाले दोन मांडा या
हो
नाही
लवकर बहुत बढ़िया,
करंट होतो नाही तर.
ठेवतो कॅमेरा ठेवतो.
अति सुंदर असं सादरीकरण आपल्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालं नाही, होणार आहे. अगोदर आम्ही जिजाऊच्या जन्मदिनी बारा तारखेला या ठिकाणी आलो होतो आणि आपल्या जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील जेवढे सैनिक होते त्यांना सर्वांना संदेश देऊन, परंतु सर्व पोहोचू शकले नाही. जेवढे आले तेवढ्यांनी आम्ही या ठिकाणी मानवंदना दिली होती आणि एका सैनिक स्कूलच्या मुली सुद्धा या ठिकाणी होत्या. त्यावेळेस आमचा पहिलाही मानवंदना या ठिकाणी होती. आता ही आपली दुसरी मानवंदना.
या इथं आता इथं
ते धरतो ते धर.
हा चला, तुमचीच वाट बघतोय. आता जिजाऊ सृष्टीहून आम्ही राजवाड्यावर आलोय आणि या ठिकाणी मानवंदना चालू आहे. अगदी पाच मिनिटामध्ये सुरू होते. तुम्ही कुठे आता? आता तुम्ही आहे कुठे सध्या? लोकेशन, करंट लोकेशन ताबडतोब राजवाड्यावर या. अच्छा, पंचवीस तीस जण आहेत. लवकरात लवकर या. गाड्या इकडे बाहेर उभ्या आहेत आपल्या. लवकरात लवकर या राजवाड्यावर. फास्ट मध्ये या, फास्ट मध्ये. आपल्या मे करून पंचवीस ते तीस जणांची टीम आलेली आहे. ते जिजाऊ सृष्टीवर पोहोचलेले, त्यांना इकडे बोलवलं.
पण किती वेळात
बस पाच मिनिटात.
पाठीमाग
हो, पाठीमागे गाड्या लावल्या.
अच्छा अच्छा, हा हा हा, या साईडला आपल्याच मला गाईडने गाईड केल्याच्या नंतर या ठिकाणी माहिती घेतल्याच्या नंतर आपण सर्वजण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता.
मातृतीर्थ सिंदखेड राजा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
महाराष्ट्रभरातून आलेले सर्व सैनिक पदाधिकारी चिखली माजी सैनिक संघटनेच्या वतीने हे नेतृत्वातून महाराष्ट्रभरातील सैनिक संघटनांचं पदाधिकाऱ्यांचं एकत्रीकरणासाठी आज उन्हाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. त्यापूर्वीची ही मशाल रॅली मा जिजाऊच्या जन्मस्थानावरून समोर जात आहे.
तुमचं
जय शिवराय,
जय जिजाऊ, जय शिवराय. पुढे
हम्म.
खाली गर्दी ती म्हणजे तुझ्या अंगावर.
हा जिजाऊंचे जन्मस्थान असलेली ही जागा. ते माईक आणले गाईडसाठी, मग गाईड एवढ्या लोकांना आहे का?
नाही, आवाज आहे ना, आवाज आहे बा, आवाज आहे का माझ्या एवढा?
चालतं चालतं.
करायचा. हा, मला पाठव बरं, मला मला पाठव बरं. चला, या ठिकाणी नुकतंच आपल्या या ठिकाणी मा जिजाऊ मासाहेब यांचं पूजन या ठिकाणी नुकतंच संपलेलं आहे.
साहेबाच्या तिथे उभं राहतो, साहेबाच्या पाठीमागे
आता आपण मानवंदना देण्याकरता मी काही आपल्याला आदेश देण्यात येईल, त्या आदेशाचं आपण पालन करून
समोर उभं राहतो. ताई ताई चला चला चला.
मानवंदना द्यायचं आहे. चला चला, माझं कोण आहे? या, या, आरामशीर, आरामशीर, आरामशीर. चला आता सावधान
मशाल रॅलीची सुरुवात सिंदखेड राजा मातृतीर्थामध्ये मा जिजाऊंचं जन्मस्थान या ठिकाणी झालेली आहे.
जय जिजाऊ, जय जय जिजाऊ.
जय जिजाऊ. हा, थोडंसं या इकडून या तुम्ही, इकडून या, इकडून या तुम्ही, त्यांना समोरून राहू द्या, इकडून समोर घ्या. बरं बरं बरं, ठीक आहे. शलूट आपलं हे
हा चालतं, काय काय अडचण नाही नाही नाही.
हम्म.
उचलीस ते बाहेर. चालू आहे. हा मुंडे साहेब बोला. जिजाऊ सृष्टीवर आहे.
सावधान.
हो ना बाबा, मी चार जण असं गाठ मारून ठेवलंय शेंडीला. वा वा,
नाही नाही नाही, अं, सोबत ज्याला येते त्याने सोबत म्हणा किंवा मग चालेल.
बर ठीक.
शलूट झाल्याच्या नंतर मग
चालेल.
रेडी आहे ना? राष्ट्रमाता माझी जिजाऊ मानवंदना प्रेम सावधान चला.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त नाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, तुला ना मुलाना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जगाला, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात राहती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली तुला वंदनाही.
उभं राहा, असे उभे राहा, सर्व उभे राहा, एका रेषेत उभे राहा.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मिश्रा. आता आपल्याला गाईडकडून आपण माहिती घेणार आहे या ठिकाणी. गाईड.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. तर या सिंदखेड राजानगरीमध्ये मी तुमचं स्वागत करतो. माझं नाव योगेश वाघोदे आणि इथे बुलढाणा अर्बन बँकेच्या सहाय्याने आणि राज्य पुरातत्व विभाग यांच्या परवानगीनुसार या ठिकाणी मी गाईड म्हणून काम बघतो. तर राजवाड्याचा संपूर्ण इतिहास येणाऱ्या पर्यटकांना, तसेच काही सहली येतात तिथे या ठिकाणी, त्यांना पण मी पूर्ण इतिहास सांगत असतो. तर त्या अगोदर एक सूचना आहे माझी, कोणी जर आपला मोबाईल काढून जर व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ कॅमेरा करून जर व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असेल तर मला डिस्टर्ब माहिती सांगतो.
बरं, ठीक.
तर ते काही वेळेसाठी थांबवलं पाहिजे.
हे हे पण.
हा, कॅमेरा थांबवतो.
भैया, या दिवारवरून बाकीचे.